सोनगाव रोडवर पाणी पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी, तर राजुरीतही ओढ्यांना आलेल्या पाणी पाहण्यासाठी नागरिकांची गर्दी पाहावयास मिळाली.
अ, पाणीच पाणी इकडे. वा, स्पेशल पाणी व्हायला आलो आपण. अ पाटील, कस काय मग? या पाटील, या मध्ये या. गाणं टाकू, उभा राहा तुम्ही. डबल.
पावसाचे अपडेट जाणून घेण्यासाठी प्रवरा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. प्रतिनिधी चारुदत्त पवळ, प्रवरा परिसर.